मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या हॉटेलवरती राज्य उत्पादक शुल्क विभागाने धडक कारवाई केली असून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरतील महाड पोलादपूर दरम्यान ठिकठिकाणी हॉटेल व्यवसाय असून काही हॉटेल्समध्ये दारू विक्री केली जात असल्याची तसंच काही हॉटेल्स मद्यपींचा अड्डा बनला असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती. याबाबत दखल घेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक सतीश गावडे, निरीक्षक रवी कोळोसे, उपनिरीक्षक शंकर जाधव, संजय वाडेकर यांनी संयुक्त कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये महामार्गालगत शिंदेकोण गावच्या हद्दीमध्ये असलेल्या स्वाद हॉटेल येथे देशी विदेशी दारू सापडली असून त्याची किंमत अंदाजे 8,035 रुपये असून आरोपी विवेक मोरे राहणार महाड याला अटक करण्यात आलेली आहे. याबाबत उपनिरीक्षक शंकर जाधव हे पुढील सध्या तपास करतायत. तसेच यावेळी सर्व हॉटेल व्यावसायिकांना 149ची नोटीस बजावण्यात आलेली आहे व कोणत्याही हॉटेलमध्ये विनापरवाना दारू आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.